नमस्कार, मी महादेव मंदिर, स्वयंभू महादेव मंदिर कोयनानगर येथील पुजारी नरसिंग धोनीराम देशमुख. आज आमच्या इथे सालाबादप्रमाणे म्हणजे प्रथेप्रमाणे आमच्या इथे जे जे नियम केलेला आहे की आम्ही बाबा या श्रावण महिन्यामध्ये जो देवाला जो बरेचशी लोक येतात, साकडं घालत असतात, पूजा अर्चा करत असतात, नाना प्रकारच्या त्याच्यावरती दूध, दही, तूप, मध सगळ्याचं हे स्नान केलेलं असतं आणि ते आज विसावा म्हणून एक शांती म्हणून गारवा म्हणून एक दही भाताचं लिंपण करून आपण त्यांना देवाला आजच्या वेळी विसावासाठी एकदम शांत पद्धतीने शांत चित्ताने त्यांना ध्यानस्थ करण्यासाठी म्हणून आज काय केलेला जो विधी आहे तो एक श्रावण महिन्याच्या नंतर एक केला जातो आणि तसाच महाशिवरात्रीच्या नंतर एक केला जातो. असे दोन प्रकारचे कार्यक्रम आहेत. श्रावण महिन्यामध्ये तर आपण उपक्रम पाहिलेलाच असेल. इथे आम्ही कोणावरती शक्यतो दूध, दही, तूप, मध कोणाला वाटू देत नाही. आम्ही इथं गरम करून लोकांना प्रसाद म्हणून तीर्थस्वरूपात वाटून दिलो. तसंच जी आजची जी कलाकृती आहे ती भात म्हणजे करणे आणि त्याला याच्यामध्ये दह्यामध्ये गुंतवून वगैरे आहे, जरी मी करून देत असलो तरी पण विशेष कार्यक्रम कार्य होणार तो दीपक मनोहर कोंडे देशमुख हे पूजा मेडिकल <clears throat> त्यांचं एक हे आहे, मेसर्स म्हणून आहे आणि ते सगळं करत असते वेळेस तसेच आमच्या इथं मंडळाचं सगळ्यांचं सहकार्य असून लक्ष्मण पाटील असतील, बाळासाहेब पवार असतील, मनीष चौधरी असतील, अर्जुन कदम, अनुप मोहिते, असे अशोक साळुंके, असे अनेक ते सदस्य आहेत. 21 सदस्य आहेत. आता नावं पण एकदम घ्यायला म्हणजे हे होते, पण 21 सदस्य आहेत. आणि तसेच बाहेरचे सुद्धा मंडळ प्रवर्ग आहेत. त्याच्यामध्ये पुन्हा परत विशेषतः म्हणजे आमचे बंधुराज Vaibhav Deshmukh हे सुद्धा वेळोवेळी आमची शूटिंग काढून या देवाचा प्रचार माध्यम त्यांनी चालवलेला असतोय. त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करून म्हणजे विशेषतः त्याचं धन्यवाद मानायला पाहिजे Vaibhav देशमुखांचं. आणि तो अशाच प्रकारच्या आमच्या इथं स्वयंभू महामंदिर मंदिर आणि त्याची ख्याती भयंकर आहे. तसंच इथं सोमप्रदोष, भौमप्रदोष आणि शनिप्रदोष असे तीन प्रदोष या काळामध्ये सुद्धा अनेक भाविक येतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि मनोकामना पूर्ण करणारा हे देवच आहे. नवस तर काय आम्ही करत नाही आणि करूही देत नाही, कारण का की देवाला नवस करून काय मिळत नसते, पण त्याच्याकडून लढीवारप्रमाणे मागितलं तर तो भोळा साम सदाशिव आहे आणि तो सगळ्यांना देत राहतो आणि तो देईल, सगळ्यांना देईल. आज आमच्यासुद्धा आमच्या वतीने जे काय आम्ही एक नवस केलेलं आहे, म्हणजे नवस म्हणण्यापेक्षा लढीवारपणाने जे मागून घेतलेलं आहे की जे काय आहे ते आमची मनोकामना पूर्ण झाल्याच्या नंतर पुढच्या मुलाखतीमध्ये आम्ही अवश्य सांगेन की आम्ही आज उभायच मागितलेलं आहे, ते बघू आता पुढच्या वर्षी आमचे महादेव मंदिर उभायच आम्हाला आणून देतीलच, आमचे पूजा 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 करण्यासाठी एक उभायत जोडा आणून देतील हीच अपेक्षा बाळगतो. आणि धन्यवाद. रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.
मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला। तेरे नाम की जोत ने सारा हर लिया तमस मेरा। नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा। नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा। सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था। क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता। सीपियों की ओट में मोतियां हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह। मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा। अर्थ क्या निरर्थ क्या, जो भी है सभी तेरा। तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा। नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा। नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा। चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजाओं में, वस्त्र बाघ छाल का है खड़ा पाँव में। प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटाओं में, जटाओं में, जटाओं में। दूसरों के वास्ते तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं, तूने सिर्फ है दिया। समुद्र मंथन का था समय जो आ पड़ा, द्वंद्व दोनों लोक में विषामृत पे था छिड़ा। अमृत सभी मैं बांट के, प्याला विष का तूने खुद पिया। नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता. सीपियों की ओट में
एतां
मेरे मन में शंकरा, तू बसा है उस
शिवं
मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा.
मध्ये नागमंत दिव्यांबरम.
अर्थ क्या निरर्थ क्या, जो भी है सभी तेरा. तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ.